नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपले खूप खूप मनापासून स्वागत. बाहेर पाऊस पडतोय आणि चटपटीत स्वीटकॉर्न तर झालेच पाहिजे आणि स्वीटकॉर्नचा सीझन पण आहे, म्हणूनच मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे स्वीटकॉर्नची चटपटीत अशी रेसिपी, जी आज एकदम झटपट बनवणार, कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 कप स्वीटकॉर्न घेतलेले आहे. त्याच्यामधले आपण सर्व अशी घाण काढून घेऊया. घाण काढल्यानंतर आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवले होते, त्यात मी चवीनुसार मीठ घालून स्वीटकॉर्न घालणार आहात. लक्षात घ्यायचे, आपल्याला पाणी हे जास्ती घ्यायचे, म्हणजे स्वीटकॉर्न हे आपले पूर्ण डुबले पाहिजे, त्यामुळे आपल्याला उकळलेले पाणी हे जास्त घ्यायचे. त्यात सर्व आपण स्वीटकॉर्न घालून घेऊया आणि एकदा छान असे ढवळून घेऊया. तर 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता स्वीटकॉर्नला छान उकळी आली आहे. थोडे 2-5 मिनिट अजून आपण शिजून देऊया. आता साधारण 5 मिनिट झाले आहे. स्वीटकॉर्नचा रंग देखील बदलला आहे. तुम्ही बघू शकता छान स्वीटकॉर्नचा रंग आलेला आहे. आता आपण एका चाळणीने अशा पद्धतीने नितळून घेऊया. तुम्ही बघू शकता स्वीटकॉर्न छान असे शिजले आहेत आतपर्यंत. त्यानंतर आपण आता गॅस पेटवूया आणि गॅसवर आपण कढई ठेवूया. कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया. आता यामध्ये आपण तयार केलेले स्वीटकॉर्न घालूया आणि आपण चवीनुसार मीठ घालूया. मी या ठिकाणी साधे मीठ वापरले, हवं तर तुम्ही काळं मीठही वापरू शकता. छान मिक्स करून घ्यायचे. मंद गॅसवर हे आपल्याला 1-2 मिनिटभर परतत राहायचे. 2 मिनिटानंतर आपल्याला यामध्ये थोडी लाल तिखट घालायचे. लाल तिखट घातल्यानंतर ते देखील आपल्याला छान परतून घ्यायचे. आता परतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे स्वीटकॉर्न एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा, तो छान बारीक चिरून घ्यायचा. हवं तर तुम्ही कांद्याची क्वांटिटी कमी जास्तही करू शकता किंवा तुम्हाला आवडेल तसे तुम्ही यामध्ये भाज्या देखील ॲड करू शकता. मी कांदा आणि फक्त टोमॅटो घातला आहे. तुम्ही वाटल्यास हिरवी मिरची किंवा चिली सॉस, सोया सॉस देखील ॲड करू शकता. त्यानंतर मी अर्धा टोमॅटो घेतला आहे, तो देखील मी बारीक चिरून घेणार आहे. स्वीटकॉर्न आणखीन चटपटीत बनवण्यासाठी तुम्ही यामध्ये चिंचाचं पाणी देखील वापरू शकता. मी आपले साधे नॉर्मल स्वीटकॉर्न बनवते आहे. आता स्वीटकॉर्न घेतले होते, त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. कांद्यानंतर आपण अर्धा टमाटा चिरला होता, तो देखील आपण यामध्ये घालूया. आणि चटपटीत होण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा चमचा चाट मसाला वापरला. चाट मसाला वापरल्यानंतर अर्धा एक चमचाभर मी या ठिकाणी लिंबाचा रस वापरला आणि छान मिक्स करून घ्यायचे.
तर मी हे मसाला स्वीट कॉर्न छान मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण सर्व कसे करायचे ते बघूया. तर या ठिकाणी मी प्लेट घेतली, त्या प्लेटीमध्ये आपण सर्व करूया. तर तयार आहे आपले साधे सिंपल मसाला स्वीट कॉर्न. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी वाटली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब.